काय राम राम मित्र, आमच्या गावात पाठ पाऊस झालेला आहे वरती आणि फुल पाणी चालू आहे. पाणी सकाळी आलेलं आहे. सकाळी नॉर्मल पाणी होतं आणि आता पाणी वाढलेलं आहे सगळे. पाथर्डीपासून वरूळपर्यंतच्या नदीकाठच्या लोकांना संदेश आहे किंवा पाणी अचानक वाढ राहिलंय, याच्याकरता ज्यांनी त्यांनी नदीच्या काठाच्या लोकांनी का सतर्कतेने राहो, सावधान मध्ये राहो, ही अशी सगळ्यांना मी विनंती करतो. कारण पाणी अचानक वाढू राहिलंय आणि पाऊस आहे का, पाऊस अचानक होऊ राहिलेला आहे. आणि हा आमचा बंधारा आहे आणि बंधाऱ्याच्या वर ऊन पाणी चालू आहे सध्या, म्हणजे एवढा पाऊस झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की आत्ता गढूळ पाणी चालू आहे सगळं. हे आत्ता सकाळी पाणी वाढलेलं आहे पहाटे पाऊस झाल्यामुळं. तर नदीच्या काठाच्या लोकांनी सतर्क राहावं हे सगळ्यांना विनंती करतो.
चला गावात.